मोठी बातमी, अखेर एस टी पी प्लांटच्या मुख्य ठेकेदारासह दोघांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल, तर रामहरी कातोरे पिता पुत्रांसह बी आर क्लिनिंगच्या ठेकेदार शेखला अटक होणार का? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार पेशंट, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, संगमनेरमध्ये भूमिगत गटारात गुदमरून एका कर्मचाऱ्यासह स्थानिक युवकाला नाहक आपला जीव गमवावा लागला आहे. संगमनेर नगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पासाठी सुरू असलेल्या भूमिगत गटार कामादरम्यान कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी एक भीषण दुर्घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर नगरपालिकेने सांडपाणी व्यवस्थापनासाठी एस टी पी अर्थातच स्वॅग ट्रीटमेंट प्लांट प्रकल्प हाती घेतला असून त्यासाठी शहरात जागोजागी भूमिगत गटारांचे जाळे पसरविले जात आहे. आज दुपारी तीन वाजेच्या दरम्यान कोल्हेवाडी रोडवरील गटार साफसफाईचे काम सुरू होते. त्या अनुषंगाने एस टी पी प्लॅन्टचे मुख्य ठेकेदार मे आर एम कातोरे अँड कंपनीकरिता रामहरी मोहन कातोरे व निखिल रामहरी कातोरे संगमनेर यांनी त्यांचा नगरपालिकेशी झालेल्या करारनाम्याप्रमाणे काम केले नाही तर कराराचे उल्लंघन केले असल्याचे दिसून आले आहे. एस टी पी प्लॅन्टच्या भूमिगत गटारीच्या साफसफाईचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सुरक्षिततेचे बाबत योग्य ती काळजी घेतली नाही. तसेच पाबळे वस्तीकडे जाणाऱ्या कॉर्नरजवळील गटारीची साफसफाई करण्याकरिता ठेकेदार बी आर क्लिनिंगचे मालक मुस्ताक बशीर शेख राहणार शिवाजीनगर संगमनेर याने व या दोन्ही ठेकेदारांनी करारनाम्यात दिलेल्या अटी व शर्तीचे उल्लंघन करून आरोग्य विभागाचे पूर्वपरवानगीशिवाय त्यांचेकडील मजुरास विना साहित्य गटारीत उतरविल्यास त्यांचा मृत्यू घडून घेण्याचा संभव आहे याची जाणीव असताना देखील निष्काळजीपणाने कृत्य केल्याने त्यांच्याकडील मजूर अतुल रतन पवार वयवर्ष एकोणावीस राहणार संजय गांधीनगर संगमनेर याचा व त्याला वाचवण्यासाठी गेलेला तरुण रियाज जावेद पिंजारी वयवर्ष एकवीस राहणार मदिना नगर संगमनेर या दोघांचा गटारीमध्ये गुदमरून मृत्यू झाला असून त्या दोघांचे मृत्यूस ठेकेदार मे R M Katore and company करिता एक रामहरी मोहन कातोरे व दोन निखिल रामहरी कातोरे राहणार गोविंदनगर व मे बी आर क्लिनिंगचे ठेकेदार मुस्ताक बशीर शेख राहणार शिवाजीनगर संगमनेर असे एकूण तिघेही सदर दोन्ही युवकांच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचे संगमनेर शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा आरोपी एक रामहरी मोहन कातोरे, आरोपी दोन निखिल रामहरी कातोरे राहणार गोविंदनगर संगमनेर, तर तीन मुस्ताक बशीर शेख राहणार शिवाजीनगर संगमनेर अशा तिघांविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आरोग्य अधिकारी अमजद बशीर पठाण यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे पाच ऑब्लिक एकशे पंचवीस ए ऑब्लिक एकशे पंचवीस बी ऑब्लिक तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे एकंदरीतच या प्रकरणात रामहरी कातोरे पिता पुत्रांसह बी आर क्लिनिंगच्या ठेकेदार शेखला अटक होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news N M P, Sangamner.
आणि दुसरा भाग कसा की कॉम्पेन्सेशन, बाकीच्या गोष्टी नगरपालिकेने देणं, कॉन्ट्रॅक्टरकडून वर्कमन कॉम्पेन्सेशन खाली मिळणं, तो त्याचा सिव्हिल राईट आहे. ते कोणी देतो म्हणाल तर तो काही त्याच्या घरावर किंवा त्याच्यावर कोणावर उपकार करत नाही.
आज आपण आज आपण क्रिमिनल बद्दलच बोलतोय, क्रिमिनल लायबिलिटी बद्दलच बोलतोय आज.
क्रिमिनल लायबिलिटी आजचा इथं आत्ता विषय हा क्रिमिनल लायबिलिटीचा आहे. त्याला नुकसान भरपाई कोणाचा बाप देत नाही आम्ही. तो जी जुनी सिस्टीम आहे त्याचं रेट कॉन्ट्रॅक्ट आहे नाले सफाईचं, गटार सफाईचं, ते ॲग्रीमेंट वेगळं आहे आणि टेंडर जे आहे एस टी पी साठी भूमिगत गटार योजनेचं ते वेगळं आहे. ते जेवढा पार्ट कंप्लीट झाला तो अजून नगरपालिकेकडे हँडओव्हर नाही. त्याच्या क्लिनिंगची जबाबदारी त्याच ठेकेदाराची, त्यांनी कोणाकडून करून घ्यायचा हा त्याचा प्रश्न.
त्या ठेकेदाराची. हा त्याचा राईट.
त्यांनी स्वतःचा स्टाफ ठेवायचा का त्यांनी कोणाला आउटसोर्स करून द्यायचं ते त्यांनी पाहायचं. त्याच्याशी नगरपालिकेचा संबंध अजिबात नाही. जे त्याच्या दाव्यात आहे त्याची साफसफाई या गोष्टी करायला नगरपालिका नाही सांगू शकत.
एफ I R मध्ये साहेब, श्रीराम, एफ I R मध्ये ह्या तिघांची रिस्पॉन्सिबिलिटीचा उल्लेख यायला पाहिजे बेसिकली.
हा, क्लिअर कट
क्लिअर क्लिअर आहे, एकदम बरोबर.
एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी आहे का?
आणि नावानिशी आला पाहिजे इन्व्हेस्टिगेशन मध्ये.
कधी पण होईल. एक मिनिट, एक मिनिट. तुमचं कधी पण साधारण कधी पण आपण बोलू.
त्यांच्याकडून माहिती आली ती लगेच. नाही नाही त्यांच्याकडून माहिती येण्यावर अवलंबून आहे. रा- माहिती आली तर अर्ध्या रात्री पण आपण एक वाजता, दोन वाजता पण दाखल करू.
नाही, ते आहेत ना. हो, जुंदरे साहेब होते नाही, अमजद भाई, अमजद भाई साहेब पत्र देत आहेत, लगेच घेऊन जायचं आणि या सगळ्या कॉपी ज्या आज दिल्या अनऑफिशियली याच्या पूर्ण सर्टिफाईड कॉपी द्यायच्या सही शिक्क्याच्या आणि सही शिक्के ट्रू कॉपीचे तुमचे कोणाचे डिपार्टमेंट हेडचे नाही, सीओ साहेबांची सही पाहिजे.
त्यांच्या हातात देतो ना पत्र. हो. हो.
क्लिअर कट आजच.
आणि आजच पाहिजे, उद्या नाही.
पण वाटलं तर त्यांचं पत्र यायच्या आत तयार करून ठेवायला सांगा, पत्र आलं की लगेच पाठवून द्या. एवढं सहकार्य तुम्ही करू शकता का? सगळ्यांसमोर विचारतोय.
देतो, लगेच देतो.
हां,
यही सर, ये देखो, अभी जो भी बच्चों की नुकसान है, जैसा श्रीराम भाऊ भी बोल रहे, जो रीतसर रहना, सही तपास करके जो भी जिम्मेदार है, जो भी नाम उनके डालो, डालो नाम, वादा नहीं, नाम डालना ही चाहिए.
बिलकुल.
जिस जो जवान बच्चा गया उसका, बीस साल का बच्चा गया, तो इसमें किस पे रहम और किसका वसीला और किसका ये चलने ही नहीं दो.
कुछ संबंधच नहीं.
बरोबर.
जो दोषी है, जो भी जो दोषी है, उसको सजा मिलने वाली.
हाँ? हाँ.
और रही बात कंपनसेशन की, वो भी तो अपन करेंगे ना, वो हक है दोनों दोनों का.
वो हक है उनका, नहीं उनका हक कोण दाखल वो अलग बात है.
तो वेगळा विषय, वेगळा विषय, वेगळा वेगळा विषय तो पुरावा.
वो जो भी रहेंगे ना, पहले तुम उसकी जो भी जवाबदारी है वो ठहराओ.
फौ फौजदारी पहिले होऊन जाऊ द्या.
नहीं नहीं, वो देखो, नुकसान भरपाई मिलना है ना, वो कायदे से हक है.
जैसा दोनों वकील बोल रहे, मैं सहमत हूँ उनकी बात से, इनकी बात से मैं सहमत हूँ. जो जवाबदार रहेगा, परफेक्ट ठोस आदमी है, उस पर गुना दाखिल होना होना.
ये एक्शन होने को जरूरी है पहले. हाँ,
और नाम के साथ करो, ये हमारी भी सहमति है, नाम के साथ करो, जिसकी भी जिसकी भी गलती है.
जिसका भी बच्चा गया गया
हाँ हाँ, उसके घर का बच्चा, जवान बच्चा, बीस साल का बच्चा गया उसका, तो
हा दुसरा सिरीज आहे.
नाही, तेच सांग ना, वडील आहे.
तो त्याचाच मुलगा, याचाच मुलगा आहे ना, माझा मित्र आहे ना तो, याचाच मुलगा आहे तो. तो एकदम व्यवस्थित तपास करके जो भी गुनाहगार होगा, किसको छोड़ो मत, किसको भी छोड़ो मत. हाँ, कायदे का कुछ रहेगा, हमारे संग्राम भाऊ उनको हमारे से ज़्यादा समझता हूँ विषय में, वो आपको बता देंगे. पर छोड़ने की भूमिका किसको नहीं, नाम डालने के डालो, कहाँ से उठा के लाने का उठा के लाओ, क्या करने का करो, वो बच्चों को न्याय मिलना होना ऐसा करो.
ठीक आहे साहेब, तुम्हाला विचार करायची पाळी याच्यात काय नाव नावं जे आले, तुम्हाला विचार करायची पाळी येऊ शकते, पण शेवटी न्याय महत्वाचा.
नाही नाही, याच्यात काय विचार करायचा?
नाही,
उद्या कोणी किती मोठ्या पोस्टवर असलं, सिरियस ऑफेन्स मध्ये असलं तर त्यांना रेकॉर्डवरच घेणे, ते कुठे टाळू शकतं का हो साहेब?
म्हणजे कोणाचं बोलता तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर बद्दल
शिव असतील, शिव शिव आहे साहेब,
तो नाही कोणी नाही, माझं म्हणणं कोणी असेल उद्या.
सीओला डायरेक्ट एफ I आरमध्ये घ्यायचं तुम्ही.
हो संग्राम भाऊ, कोणी असेल,
नाही नाही
शिव त्याचा
कसं
कोणी असेल.
नाही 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 नाही,
एक मिनिट, एक मिनिट, शिवनचं एक मिनिट.
त्यांचं ते कामकाजच.
यांनी मला शिवनबद्दल प्रश्न विचारला साहेब.
हां.
शिवनबद्दल कसं घ्यायचं यांचं म्हणणं
ही फाउंड गिल्टी येईल.
नाही नाही गिल्टी कसे त्यांचं म्हणणं आहे, त्यांना गिल्टी कसं ते सांगायचं आपल्याला.
आले फाउंड गिल्टी तर येईल ना.
नाही फाऊंड नाही, पण सांगू ना आपण लगेच. मूळ ठेकेदार जे काम घेतलं,
नाही, ठीक आहे, तो तुम्ही संबंध कसाही जोडाल, पण हे त्यांची ऑफिशियल ड्युटी आहे ती. तुम्ही हां, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पहिले सगळा तपासाचा भाग राहील तो.
दोन दोन डब बोला, आपण बोला. हां, हो हो,
डायरेक्टली त्यांचं नाव कसं एफ आय आरमध्ये घेणार?
त्याची जबाबदारी सांगतो तुम आपल्याला. मूळ ठेकेदाराकडून इन कम्प्लिशन सर्टिफिकेट होण्यापूर्वी त्यांनी ताब्यात घेतलं, हे तुम्ही मगाही बोललो, बरोबर. हे झाल्यानंतर पुन्हा त्यांनी दुसऱ्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिलं स्वच्छतेचं, ताब्यातच नाही तर स्वच्छतेचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, हा एक पहिला डिफॉल्ट आहे सीओचा.
नाही नाही, त्याचं पण.